प्रेग्नन्सीच्या काळामध्ये योगा किंवा प्राणायाम किंवा वॉकिंग या सर्व गोष्टी केव्हापासून कराव्यात याच्यासाठी सुद्धा प्रेग्नन्सी किती नॅचरल आहे, सेफ आहे याच्यावरती डिपेंड असतं. जर तुमची प्रेग्नन्सी प्रिसियस प्रेग्नन्सी असेल, म्हणजे जर तुम्हाला कन्सीव्ह व्हायलाच वेळ लागलेला असेल तर याला आपण प्रिसियस प्रेग्नन्सी म्हणतो. मग ह्याच्यामध्ये कसं असतं, पहिले तीन महिने फक्त हलका व्यायाम तुम्ही करू शकता, दहा ते पंधरा मिनटं फक्त वॉकिंग करू शकता, तेही तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार. सेकंड ट्रायमिस्टर किंवा थर्ड ट्रायमिस्टरमध्ये जर तुमची प्रेग्नन्सी हेल्दी आहे, कोणत्याही पद्धतीच्या हाय रिस्क कॅटेगरीमध्ये जर तुम्ही येत नसाल तर तुमच्या डॉ डॉक्टरांच्या सल्ल्याने योग्य ते प्राणायाम, योगा यांचा समावेश तुमच्या लाईफस्टाईलमध्ये तुम्ही करू शकता. फक्त जे काही रिगरस प्राणायाम किंवा योगासनं आहेत किंवा वेट लिफ्टिंग, रनिंगसारखे जे काही एक्सरसाइजेस आहेत त्यांचा तुमच्या लाईफस्टाईलमध्ये समावेश करणं टाळणं हे खूप गरजेचं असतं. आणि त्यासोबत जर तुम्ही फिजिकली ॲक्टिव्ह असाल तर त्याच्यामुळे सुद्धा कसं होतं तर नॉर्मल डिलिव्हरी होण्यासाठी तुमची मसल्सची जी काही इलास्टिसिटी आहे ती मेंटेन ठेवण्यासाठी खूप छान फायदा होतो.